tait 2025 परीक्षा देऊन निकालाची वाट पाहणाऱ्या माझ्या सर्व उमेदवारांची प्रतीक्षा आता संपलेली आहे. बघा मित्रांनो, टेट निकाल उद्या लागेल. कोणाचा निकाल नेमका राखीव राहील व कुठे आपण निकाल पाहता येईल, आजच्या व्हिडिओमध्ये सविस्तर जाणून घेऊया. बघा मित्रांनो, हे आहे परीक्षा परिषदेचं पत्रक. या ठिकाणी दिलेलं आहे, शासन शुद्धी क्रमांक 2525 अन्वये उमेदवाराने व्यावसायिक अर्हता त्याच वेळेस त्याच संधीत उत्तीर्ण झाल्याचे गुणपत्रक अन्य वैध प्रमाणपत्र महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेकडे सादर व्यावसायिक परीक्षा उत्तीर्णाच्या दिनांकापासून किमान एक महिना कालावधीत सादर करणे या कार्यालयाच्या दिनांक 16/7/25 रोजीच्या प्रसिद्ध पत्रकाद्वारे प्रसिद्ध देण्यात आली होती. सदर परीक्षेत एकूण 2,28,808 परीक्षार्थी उमेदवारांनी नोंदणी केली होती. त्यापैकी परीक्षेस एकूण 2,11,308 प्रविष्ट झाले होते. त्यापैकी B.Ed परीक्षेचे साधारणतः 15,756 ॲपियर व D.Ed परीक्षेचे 1,342 ॲपियर असे एकूण या ठिकाणी 17,098 विद्यार्थी उमेदवारांनी ॲपियर म्हणून ऑनलाईन आवेदनपत्र भरले होते. तरी दिनांक 14/8/25 अखेर B.Ed परीक्षेचे 9,952 व D.Ed परीक्षेचे 827 असे एकूण 10,779 ॲपियर उमेदवारांनी माहिती कार्यालयात सादर केलेली आहे. अशा विद्यार्थ्यांच्या उमेदवारांचा निकाल प्रसिद्ध करण्यात येईल. तथापि ज्या विद्यार्थी उमेदवारांनी व्यावसायिक अर्हता त्याच वेळेस त्याच संधीत उत्तीर्णाचे गुणपत्रक व अन्य वैध प्रमाणपत्र व्यावसायिक परीक्षा उत्तीर्णाच्या दिनांकापासून एक महिना कालावधीत महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद पुणे या कार्यालयास अद्यापर्यंत सादर केलेले नाही, अशा उर्वरित B.Ed परीक्षेचे 5,804 व D.Ed परीक्षेचे 515 अशा एकूण 6,319 ॲपियर विद्यार्थ्यांच्या उमेदवारांचा निकाल राखीव ठेवण्यात येईल. तरी ज्या विद्यार्थ्यांनी उमेदवारांना अद्यापपर्यंत mscpune.in या ठिकाणी वेबसाईट दिलेली आहे, या लिंकमध्ये माहिती विहित मुदतीत सादर केलेली नाही, अशा विद्यार्थी उमेदवारांनी दिलेल्या लिंकद्वारे विहित मुदतीत माहिती सादर न केल्यास याची सर्व जबाबदारी संबंधित विद्यार्थी उमेदवार यांची राहील. याबाबत आलेल्या कोणत्याही प्रकारच्या विनंती अर्जाचा विचार केला जाणार नाही, याची सर्व विद्यार्थ्यांनी नोंद घ्यावी. महत्त्वाचं बघा मित्रांनो, शिक्षक अभियोग्यता बुद्धिमापन चाचणी टेट परीक्षा 2025चा निकाल या ठिकाणी दिला आहे. सोमवार दिनांक 18 ऑगस्ट 2025 रोजी प्रसिद्ध करण्यात येणार आहे. म्हणजे उद्या आपला निकाल 100% लागेल. सर्व मित्रांना भावी वाटचालीच्या शुभेच्छा. धन्यवाद मित्रांनो.